तू लल्लनवा हप्ता निकाल बे. अय्यो मा गण्या, मी तुले हप्ता क्यों दियो जी? तू का कोणता बडा गुंडा है का जी? सध्या गुंड्याच्या टॉप लिस्ट मध्ये नंबर वन वर येतो म्हणलो मी. समोरून का मागून जी? गण्या भाऊ तू चाकू काढ, हा काही असा आहे की नाही पाय. यहाँ से जब पचास पचास दूर. ए तू जा रे, वरना प्लेट फेक के मारूंगा रे. अबे यार यार आम्ही तुले चांगल्यानं हप्ता मागून राहिलो, तुले समजत आहे का नाही बे? एवढा झामल झुमल करून राहिलास, कोण्या दिवशी कानसुलीत बसल ना. डर नाही लागत का हमरा? काहे डरू मै जी? हा ठेला माझा, मी या ठेल्याचा मालक. मग तू कोण माले हप्ता मागणारा? मी गण्या डॉन. हा, आणि मी डेंगू डॉन. डेंग्या तुझ्या नावासमोर डॉन शोभन आहे बे. अबे यार पण गण्या भाऊ मी डॉनच आहो ना. नाही बे, तू डॉनचा पीए आहेस, पीए. अबे यार गण्या भाऊ मला पीए ची नोकरी नाही करायची आहे बे. का गण्या भाऊ आपण लहानपणीपासून एकच स्वप्न पाहिलं का दोघे मोठे होऊन गुंडे होऊ, आणि आता जेव्हा गुंडा बनायचा आहे तेव्हा तू मला पीए बनवत आहेस. अबे डेंग्या ह्या गोष्टी आताच करणे जरुरी आहेत का? आता आपला हप्ता मागायचा टाइम झालाय ना. ए लल्लनवा हप्ता निकाल बे. कोणता हप्ता जी? एकच कानाखाली मारीन तर हकता हकता घरी जावाल जी. यार गजब आदमी होजी लल्लनवा, तुले खरंच आमची भीती नाही वाटत का? मेरे साथ मेरा भगवान है जी. तर मग मी तुम्हाला कायला भेऊ? बापू डेंगू आनबर उबारी. हो उबारी, हो उबारी. कसा आहे चाकू आणलं तर तू डायरेक्ट निपटशील ना, आणि मला तुझ्या चेहऱ्यावर भेव पावाचा आहे तर उबारी आणतो आणि तुला नाही नाही म्हणतले पेडसवतो. चांगले चांगले घरचे लोक दिसता जी तुम्ही, हे धंदे कधीपासून धरल्या म्हणतो. धरा लागते तर भाऊ, जेव्हा घरचे नाही देत खाऊ. अय्यो मा, नाही व मा, नाही व मा म्हणतलं मारलं माझ्या मायेनं, दादा पकडून काढलं घराच्या बाहेर माझ्या बापानं. अय्यो मा, तुम बहुत अच्छे शायरा म्हणत है जी. तुम्ही शायऱ्या म्हणणी काऊन नाही चालू करा? धत बुडबक, आता आम्ही गुंडे लोक शायऱ्या म्हणू, मग हे हप्ते कोण तुझा बाप घेईल? याचा बाप कसा घेईल गण्या भाऊ? याचा बाप तर वर गेला. या देखो जी, हमारा बाप पे मत जाओ. गा भाऊ कसा जाऊन तुझ्या बापावर? बाप तर मेला तुझा, आता तरी करतो ठेला तुझ्या नावावर. माझा बाप मेला तर तुम्ही काढत काऊन ना जी? हे चांगले धंदे नाही ना. तर आम्हाला चांगले धंदे नशेत करावाचे ना भाऊ. चांगले धंदे करावाचे असते तर आम्ही गुंडे कायला बनलो नसतून. मारू तुला गुपचूप फेकून. नाही भाऊ, गुपचूप फेकून नको मारू, गुपचूप त्याच्या तोंडात भर आणि वरून मूत ते ढललल. बेची, तुमच्या पापाची सजा तुम्हाला देव नक्की देईल रे. कोणता देव देईल भाऊ? आम्हाला देवानं पृथ्वीवर पाप करावासाठीच पाठवलं नाही. स्पेशल फोर्स आहो ना मी, स्पेशल फोर्स. भगवान जी, जेवढी पूजा मी ना आजपर्यंत केलो तेवढ्या पूजेचा फळ जर का तुम्हाला देवाचा असल तर या दोघायले वर बोलावून त्याच्या कर्माची सजा देवाजी. जय भगवंता, तुझ्या भक्ताची हे पुकार ऐका जी.
अभी अभी डेंग्या बे गण्या भाऊ, जमीन हालत आहे ना बे. अबे जमीन नाही, आकाश हालत आहे. एवढ्या लवकर वरे नेला का जी? जय भगवान.
यम है हम, यम है हम, यम है हम.
मी गण्या, मी डेंगू,
मी नोकर. यम है हम.
यमदेव बाबा, चार वेळा झाला सांगून तुमचा का तुम्ही यम आहा म्हणून. तुम्ही नसताय सांगला तरी वळखून येता का जी यम आहा म्हणून?
बे खाली पापा केल्या ते कमी आहात का बे? तुम्ही वर तर येऊ नये, पापच करून राहिल्या तर.
ए तिकडे नाव ऐकलून तर पाप झाला का जी बाबा? जाऊ दे गण्या भाऊ, चल खाली. तुझ्या बापाचा घरो का बे खाली जावाला? हा यमदेव बाबा आपल्याला जेव्हा पाठवल तेव्हाच आपण खाली जाऊ शकतो ना. यमदेव बाबाजी, गाडीची चाबी देवा ना, मीच जातून खाली. मला लगेच कामधंदे असतील ना.
सिपाही, दोघालाही दोन वेगवेगळ्या कढया गरम करा बरं, उबलत्या तेलामध्ये यायला टाका.
अगं यमदेव बाबा नाही, माफ करा जी यमदेव बाबा, अशी कोणती गलती झाली का बाबा? यमदेव बाबा आम्ही हात जोडतो ना, आम्हाला जाऊ द्या ना.
गण्या डेंगू, तुमच्या पापाची नदी वाहून पूर आला, पूर.
बाबा, पूर आला? गण्या भाऊ चांगलाच नाही यार, पूर आला तर आपण मच्छा पकडायला नसून गेलो का?
बे पूर म्हणजे तुमच्या पापाचा ओव्हरलोड झाला, ओव्हरलोड.
अजी हो, ओव्हरलोड झाला तर आम्हाला खाली मारावाच्या तरी हो ना, डायरेक्ट जागेतून वरत उचलल्या. हे तर किडनॅपिंग झाली यमदेव बाबा.
तुमचे पाप माफ करण्यालायक नाहीत बे. तुम्ही एवढ्या कमी वयात एवढे मोठाले पाप केल्या, अजून जर का तुम्हाला पृथ्वीवर ठेवून तर तुम्ही पृथ्वीच नष्ट करून ठेवाल.
यमदेव बाबा, आम्ही लहानुले पोरं एवढा मोठा कांड कसा करून जी? पृथ्वी नष्ट करणे म्हणजे का साधी सुधी गोष्ट आहे का बाबा?
बे तुम्ही पोरं जरी असले लहान तरी बापू तुमची कीर्ती मोठी महान. सेवक नित्य नियम पाळा आणि यायचे गरम तेलामध्ये भजे काढा.
वा यमदेव बाबा वा, किती मस्त शायरी होती जी. अबे गण्या भाऊ, हे शायरी नोये, यमदेव बाबा आपल्याला तेलामध्ये भासतो म्हणते. यमदेव बाबा जाऊ देवा ना जी, तुम्ही आमच्या बापासारखे माणूस, कोणता बाप आपल्या पोरासोबत असा करते जी?
अबे हडवे, तुमचा बाप बनीन का बे मी?
यमदेव बाबा आम्हाला एक चान्स देवा, आम्ही आपले पूर्ण पाप एका चान्स मध्ये मिटवून टाकतो. गलती झाली यमदेव बाबा, माफ करा ना आम्हाला.
म मालक, एवढ्याने हे पोरं म्हणत आहेत जाऊ देवा ना जी.
तो पाय तो टकले बाबा आम्हाला माफ करा म्हणते.
अबे माझे टकल्या म्हणलास? साहेब, यायले गरम तेलामधून काढल्यावर उन्हात वारू टाकू का?